सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण.
पळसकर परिवारातर्फे आपणांस आग्रहाचे आणि अगत्याचे निमंत्रण.
चिरंजीव आकाश, कैलासवासी नाथोबा दगडू पळसकर यांचे नातू श्री संजय नाथोबा पळसकर, राहणार पळसे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांचे ज्येष्ठ चिरंजीव
ची सौका रेश्मा श्री दामू चिंदू फाले, मुक्काम पोस्ट चिखलगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांची कनिष्ठ कन्या
यांचा शुभ विवाह सोहळा मंगळवार दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 54 मिनिट या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे.
विवाहस्थळ सुभद्रा मंगल कार्यालय, चाले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
तरी या शुभमंगल सोहळ्यास उपस्थित राहून वधूवरांस शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती.
निमंत्रक समस्त पळसकर परिवार. धन्यवाद.
सुख कळले कळले, सुख कळले.